सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूज. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीने विविध मागण्यासाठी जिल्हा परिषद सातारा परिसरात निदर्शने केली. यावेळी जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडला होता. यावेळी पोलीस बंदोबस्त चोख होता. यामध्ये प्राधान्याने जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळे कर्मचाऱ्यांची सेवा पुस्तके अद्ययावत नाहीत, भविष्य निर्वाह निधी, राहणीमान भत्ता बऱ्याच ग्रामपंचायतीत देत नसल्याचे निदर्शनास आणून दिले. वेळेत पगार मिळत नाही, अपघाती विमा इत्यादी मागण्यासाठी ग्रामपंचायत विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी अर्चना वाघमोडे यांच्या दालनामध्ये बैठक संपन्न झाली. त्यावेळी त्यांनी आपले प्रश्न योग्य असल्याचे सांगितले. तसेच मान्य गटविकास अधिकारी चौ यांचेमार्फत लवकरात लवकर आपले प्रश्न सोडवले जातील असे ग्रामपंचायत कामगार सेनेला त्यांनी लेखी स्वरूपात उत्तर दिले. सदरचे आंदोलन स्थगित असल्याचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष श्री जे.के. काळे यांनी माहिती दिली. यावेळी राज्य उपाध्यक्ष श्री राजेंद्र लिगाडे, जिल्हाध्यक्ष जे.के. काळे, सचिन मोरे, गणपत फडतरे, अमोल सनस, जीवन नांदे, संतोष जंजणे, जावेद भाई प्रभाकर नेवसे, रामदास वाघचौरे, ज्ञानदेव पाटणे, गोरख मदने, अमोल साळुंके, विद्या निंबाळकर, बेबी हजारे, मामुनी मॅडम, मीना कदम, वर्षा जाधव, जयश्री भोसले, प्रशांत साळुंके इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
द्या, द्या, घोषणा द्या.
तसेच उत्तम गाडवे, तुषार सनस, अमोल गुरव, शुभांगी येवले इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.
कर्मचारी आणि आस्थापनेची बैठक आयोजित करण्यात आली.
मुरदाड प्रशासनाला शरण जाणार नाही हा या ठिकाणी मी शब्द देतो. जिल्ह्यात आपल्या
या सर्व बांधवांचं मी पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या उपस्थितीत त्यांचं अभिनंदन करतो की आपल्या सर्वांच्या आपण जे उपोषणाला बसून मागण्या मागतोय त्या राज्य लेवलच्या मागण्या नाही, त्या आधिपत्याखाली जे मागणे त्याचा निवारा हा जिल्हा परिषद सहजासहजी करू शकतो. याही बाबतीत या जिल्हा परिषदेनं आपल्याकडे दुर्भाग्य केले, हे आपलं दुर्भाग्य आहे. महाराष्ट्रामध्ये सातारा जिल्हा परिषदचा फार मोठा नावलौकिक आहे. सातारा जिल्हा परिषद सगळ्या अभियानामध्ये अग्रक्रम असते, परंतु ज्या अग्रता त्या अग्रक्रम घेतात त्यामध्ये माझ्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना सिंहाचा वाटा असतो. हा ग्रामपंचायतचा कर्मचारी.
त्याचं मला खूप वाटतं की ज्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्यामुळे सातारा झेडपीचा नावलौकिक वाढतो, परंतु ज्या ग्रामपंचायतच्या किरकोळ अशा मागणी आहेत की ज्या जिल्हा परिषदच्या स्तरावर मिटू शकतात. उदाहरणार्थ जे शासन निर्णय त्याच्या अंमलबजावणी तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर जर जिल्हा पातळीवर आणि तालुका पातळीवर जर त्या तालुका पातळीवर आली, तर या उपोषणाची वेळ आपल्यावर आली नसती. परंतु प्रशासन एवढं दुर्लक्ष करते की त्या प्रकल्प योजनांतर्गत पातळीवर आपल्याला 56 ते 57 दिवसांनी पेमेंट होते.
झेडपी पत्रव्यवहार करून सुद्धा प्रत्येक वेळी गेल्यानंतर त्यांनी सांगायचं तुमची मिटिंग लावा. आम्ही रामदास, आम्ही वर्ष 1.5 वर्ष झालं आम्ही पाठपुरावा करतो दोघं मिळून की तुम्ही आमची मिटिंग लावा कर्मचाऱ्यांची. तरी सुद्धा मॅडम सांगायचं लावू विचार आता आम्ही त्यावेळेस पत्रव्यवहार केला त्यावेळेस तुमची मिटिंग लावू 2 दिवसात, पण त्यांचं काही नाही. त्यांना आपली काय
आपल्या सातारा जिल्ह्याचे ग्रामविकास मंत्री अजून सुद्धा आपल्या सातारा जिल्ह्यात कर्मचाऱ्यांवर हुकुमशाहीची वेळ आलेली आहे. तरी या कर्मचाऱ्यांचे सर्व मागण्या मान्य होण्यासाठी
सर्व कर्मचाऱ्यांनी एकजुटीने उभे राहून कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी आज कर्मचाऱ्यांचा लढा सातारा जिल्हा परिषदेवर आहे. तरी ही जाड
जाड घेण्याचं कातडं असणारे प्रशासन
ही कर्मचारी विमा उतरवण्यात आहे.
तुम्हाला बऱ्याच जणांना माझी ओळख आहे, तरी सांगतो, मी रामदास वाघचौडे खातगुण. आपल्याला उपोषण घ्यासाठी बऱ्याच दिवस सगळ्यांचा प्रयत्न चालू होता, आज घेऊ उद्या घेऊ. बरीच जण म्हणायची नको, कशाला काय करायचे, होईल की जाईल की. आपण अन्याय सहन केल्यामुळे अन्याय आपल्यावर झालाय, हे तुम्ही मान्य करा. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, काल फोन आला एक वाई मधून, काय सांगितलं, अहो तुमचे कर्मचारी पैसे भरत नाहीत, 8 दिवस राहिले तुमच्याकडे, म्हणजे भरायला लावा पैसे. 8 दिवस कर्मचारी राहिला राहिला लगेच फोन केला अण्णासाहेबांनी तुमची युनियन अशी काम करते का? आपले पर्यटक पदाधिकारी म्हणजे अण्णासाहेब चांगले आहेत, अण्णासाहेब चांगले होते तर त्याला पीएफ का भरला गेला नाही? आज 3 वर्ष झाले.
आरंभ झालेला आहे आणि हे उपोषण आपल्या राज्याचे राज्याध्यक्ष सन्मान्य विलासभाऊ कुंभारवार, जनार्दनजी मोळे, त्याचप्रमाणे दयानंद एरंडेअप्पा व आपल्या जिल्ह्याचे नेतृत्व राज्य उपाध्यक्ष राजनजी लिगाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व सातारा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष जे.के. काळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज उपोषणाला प्रारंभ होत आहे. आपल्या विविध मागण्यासाठी गेले 15 दिवस जिल्हा परिषदेचे आम्ही संपर्क साधत आहोत, परंतु त्यास कोणी कोणताही प्रतिसाद दिलेला नाही. तर या ठिकाणी आपण एक तास या ठिकाणी कर्मचाऱ्यांना विनंती आहे, लक्ष द्या, आपण एक तास या ठिकाणी वेट करायचे आहे आणि यानंतर जर प्रशासनाने आपली दखल नाही घेतली तर आपण शिवच्या कॅबिनमध्ये जायचं आहे. त्यावेळेला कुणीही मागं हटायचं नाही. तर मी पोलीस प्रशासनाला सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. आमच्या मागण्याला एक तासाचा अवधी आम्ही दिलेला आहे. एक तासामध्ये जर आम्हाला त्यांनी प्रतिसाद दिला नाही तर आपण सर्व उठायचं आणि शिवच्या कॅबिनला जायचं. जे काही घडल ते घडल. या ठिकाणी एवढंच बोलतो आणि थांबतो आणि या ठिकाणी उपोषणाला प्रारंभ होतोय. या ठिकाणी उपोषणाला बसलेले आपले आदरणीय व्यक्तिमत्व रामदासजी वाघचौरे साहेब, त्याचप्रमाणे काय नाव जावेद भाई पठाण फलटण, गणेश कुंभार फलटण आणि काय नाव रवींद्र पामरे वाई, ये जावलीचे काय ना भीमाशंकर कोळी, अशी आपली या ठिकाणी लढवय्या टीम या ठिकाणी आपल्या सर्वांच्यासाठी उपोषणाला बसलेले आहे. या सर्वांचं मी जिल्हाध्यक्ष आणि शिवाय आपल्या सर्वांचं, माझ्या भगिनी असतील, माझे कर्मचारी असतील, या सर्वांच्या वतीनं पहिल्यांदा स्वागत करतो आणि जिल्हा उपाध्यक्ष यांना विनंती करतो की यांनी या ठिकाणी उपस्थित राहून यांना बसण्याची जागा द्यावी. धन्यवाद. जिल्हाध्यक्ष, हे सगळे चौघजण इथं बसवा आता.
आता ग्रामसभांची फोनवरील
चौघ बसा. रामभाऊ इथं बसा.
आपण गेलो.
हा, इथं बसा तुम्ही. राजन भाऊ, तुम्ही इथं बसा आता.
किंवा काय काढलं तर ज्या त्या पंचायत समितीवर त्या ग्रामसभाच्या विरोधात परत असं आंदोलन करून उपोषणाला बसायची वेळ आपल्याला येणार आहे.
तुम्ही इथं बसा.
कारण
त्यांची मागणी केलेली आहे. आपल्या सर्व कर्मचारी एकत्र येऊन त्या मागणी आपण हक्कानं मागून घ्यायची आहे. कारण तुम्ही सांगा, आजपर्यंत आपण अन्याय सहन करत आलो आणि खूप खूप प्रत्येक कर्मचाऱ्याला त्रास झालेला आहे आणि ती त्रास करण्याची कॅपॅसिटी त्यांची संपलेली आहे, पात्रता संपलेली आहे. त्यामुळे तो आता पेटून उठलेला आहे की काही ना काही आपल्याला मिळालं पाहिजे, कारण ही महागाई खूप वाढत चाललेली आहे. या महागाईमध्ये, या दुष्काळामध्ये जो पगार मिळतो तो त्यांच्या पोटापुरता किंवा घर खर्च सुद्धा भागत नाही आणि प्रत्येक पुरुषाच्या मागं दोन तीन व्यक्ती सांभाळण्यासाठी घरात आहे. कुणाचे आजार पण आहे, कुणाचे शैक्षणिक खर्च आहे, इतर काही खर्च आहे. तर त्यासाठी आपल्याला जो पगार मिळतो आहे तो वेळेत न मिळाल्याने घरातही.
आपल्या परिसरातील बातम्यांसाठी संपर्क करा जनकल्याण न्यूज. संपादक पत्रकार श्री जे.के. काळे, सातारा. ज्ञान, विज्ञान, शेतीविषयी, नोकरीविषयी.